मी आज फाटलेल्या दुधापासून खवा करून दाखवणार आहे. हे बघा, गरमीच्या दिवसामध्ये दूध कधी कधी आपलं फाटतं आणि फाटलेलं दूध असं आपण फेकून न देता त्याचा खवा करून आपण खाऊ शकतो. मी आता हे गाळून घेणार आहे गाळणीतून. हे आपण पाणी काय काढायचं आहे की गॅस आपल्याला कमी लागेल आणि पटकन होऊन जाईल हा खवा, जास्त वेळ लागणार नाही परतवायला. मी आता गॅस चालू केलेला आहे, भांडं तापत ठेवलेलं आहे आणि आता हा मी खवा याच्यामध्ये घालते. हे बघा, मस्त सुका झालेला आहे, पाणी सगळं मी काढलं आहे पूर्ण. पाणी काढल्यामुळे ते आता पटकन होऊन जाईल, जास्त वेळ लागणार नाही आपल्याला ढवळायला. आणि हे दूध आहे ना, हे गाईचं आहे, त्यामुळे पातळ आहे. त्या पातळ असल्यामुळे एक लिटरचा जवळजवळ दोन वाट्या हा खवा झालेला आहे. आणि जर घट्ट मै म्हैशीचं दूध असेल तर त्याचं जास्त झालं असतं, पण आम्ही हे गाईचं दूध आणलं आहे, त्याच्यापासून हे जवळजवळ दोन वाट्या खवा झालेला आहे. त्याच्यामध्ये आता साखर टाकायची आहे अंदाजेनुसार, साधारण अर्धी वाटी मी आता साखर टाकते. हे आता पूर्ण हे करून घ्यायचं आहे सुकवून पूर्ण. हे घट्ट होईपर्यंत असं ढवळत राहायचं आहे आणि मीडियम गॅस केलेला आहे, फुल करायचं नाही आहे, नाहीतर करपू शकतं. मीडियम गॅसवरच ढवळायचं आहे. चार ते पाच मिनिटं आता झालेली आहेत. थोडं आता सुकत आलेलं आहे, अजून थोडं सुकवायचं आहे आपल्याला, हे एकदम घ-, घट्ट करायचं आहे. आता हे खवा होत आलेला आहे. हे बघा, मस्तपैकी सुकलेला आहे, पूर्ण पाणी सगळं निघून गेलेलं आहे. आणि हा खवा आपण असाच पण खाऊ शकतो आणि मिठाईचा आकार देऊन मिठाईसारखं करून पण आपण खाऊ शकतो. म्हणजे एक प्रकारची मिठाई खाल्ल्याचा आपल्याला आनंद मिळेल.